जयसिंगपूरमध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या रॅलीला उदंड प्रतिसाद. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये आज राजर्षी शाहू विकास आघाडीच्या वतीने प्रचारार्थ काढण्यात आलेल्या मोटारसायकल रॅलीला उदंड प्रतिसाद मिळाला. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विरोधकांवर टीकास्त्र करीत राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे काम केले. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीत आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या वतीने आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार उल्हास पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. श्री सिद्धेश्वर मंदिरापासून रॅलीला सुरुवात झाली. शहरातील प्रमुख मार्गावरून शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते, नागरिक रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी झालेल्या प्रचारसभेत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जयसिंगपूरच्या 386 कोटी कामांवर बोट ठेवणाऱ्या विरोधकांनी आमदार, खासदार असताना जयसिंगपूरसाठी काय केले? यड्रावकर नको म्हणून सर्वजण एकत्र येऊन बिनबुडाचे आरोप करीत आहेत. नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांनी विरोधकांच्या अनपेक्षित युतीला जयसिंगपूरकर थारा देणार नाहीत. जनता राजर्षी शाहू विकास आघाडीच्या पाठीशी असल्याचे सांगितले. यावेळी सावकार मादनाईक, अमरसिंह निकम, मिलिंद बेडे, सतीश मलमे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
10 दिवस म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने ताकद उभा करून या शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार करण्याचा प्रयत्न केला. आता मगाशी सावकार मागणे साहेबांनी सांगितलं, मलमे साहेबांनी त्या ठिकाणी उल्लेख केला. अनेक विकास कामं या गेल्या 10 वर्षामध्ये या जयसिंगपूर शहरामध्ये करण्याचा आपण प्रयत्न केला. मगाशी रस्त्याचा काही विषय निघाला, तर म्हणजे आपण घर बांधत असताना पहिला पाया खुदाई करायला लागते, त्याच वेळेला आपला हा बंगला तयार होत असतो. एवढं सुद्धा जर सामान्य ज्ञान नसेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव आपलं काही असू शकत नाही. कालच काही ठिकाणी पैसे घालण्याचा काही प्रकार काल घावला आणि त्याचं समर्थन स्वच्छ चारित्र्याचं स्वतःला जे म्हणून घेणारे होते, त्यांनी समर्थन असं केलं की लोकवर्गणीचे पैसे आहेत, लोकवर्गणीचे पैसे गाडीच्या डिग्गीमध्ये टायरीच्या खाली, हे कशासाठी लोकवर्गणीचे पैसे? आता गेली 20 वर्षे जनता तुम्हाला बोलून बोलून दोन वेळा खासदार निवडून येतो आमदार. मी कुणावरही टीका करत नाही, माझी टीका करायचा माझा स्वभाव. पण अलीकडच्या काळामध्ये हे जयसिंगपूर शहरामध्ये अरे कितीही मी एकटा माणूस आहे. सगळ्याला एकट्याला तोंड हा राजेंद्र पाटील यड्रावकर हा समर्थ आहे, हा शामराव पाटील यड्रावकरांचा रक्त आहे आणि शामराव पाटलांचा वारसा घेऊन चालतो. अशी कितीही संकट आहे आणि या संकटावर मात करायची ताकद आपली आहे. येणाऱ्या काळामध्ये या तालुक्याचा विकास, ज्यावेळा तालुक्याचा विकास आपण रोखू शकत नाही त्यावेळा ही सगळी पार्टी एकत्र येतात आणि मग एकमेकांना एकट्याला बघून ते विरोध करायला लागतात.
टायगर टायगर बोला बोला, टायगर टायगर बोला, टायगर जिंदा है म्हणाला बोला.
पण शिरोळ तालुक्यातली जनता, मग जयसिंगपूर असेल, शिरोळ असेल, कुरुंदवाड असेल, प्रचंड ताकदीने राजर्षी शाहू विकास आघाडीच्या पाठिंबा राहण्याची मी आपल्याला एवढंच आवाहन करतो की कुठल्याही पद्धतीचं एक वर एक खाली एक मध्ये एक अजिबात चालणार नाही. जो राजर्षी शाहू विकास आघाडीचा कार्यकर्ता असेल तो सगळा नगराध्यक्षाला बी तेवढीच मतं पडली पाहिजेत आणि वार्डातल्या नगरसेवकाला बी तेवढीच मतं पडली पाहिजे. गेल्या वेळा आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार बदलून आपण बघितलाय, प्रयोग करून बघितलाय आणि 3 वर्ष आपण या शहराला आपण पाठीमागे गेलोय. परत ती चूक आपल्या आयुष्यामध्ये करायची नाही. या जयसिंगपूरच्या शहराचा विकास लवकर झाला ही जबाबदारी आणि ही शपथ आजच्या या सांगता समारंभाच्या निमित्तानं घेऊया. उद्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी एक जिद्दीनं,
टायगर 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 टायगर
अरे टायगर आहे, अरे शेर अकेला आता है, कौन से घोड़ा आता है तुम्हारे को मालूम है.
टायगर अभी जिंदा है.
आणि सृष्टीचा भाग जरी सोडला तरी सुद्धा किती काही लोकांनी घेरलं तरी सुद्धा सर्वसामान्य जनता आज सुद्धा मगाशी निवडणुकीमधनं येत असताना लोकांचा चेहरा सांगत होता, लोक काय म्हणतात ते. किती जरी काही प्रसंग आले, किती आले तर जोपर्यंत या शिरोळ तालुक्यातली जनता, या शहरातली जनता ही माझ्या पाठीमागे आहे तोपर्यंत अशी किती जरी आले तरी सुद्धा डगमगणार नाही. कोण मंत्री येऊ दे नाही मुख्यमंत्री येऊ दे, राजेंद्र पाटील यड्रावकर अकेले काफी आहे. एवढंच आपण लक्षात ठेवावं. उद्या 5 वाजेपर्यंत ज्या पद्धतीने आपण जिद्दीनं गेली 15 दिवस आपण लढलोय त्याच पद्धतीनं उद्याच्या 5 वाजेपर्यंत आपण ही लढाई ही आपण चालू ठेवायची आहे. शेवटचं मत आणि मत आपण आणून त्या मतपेटीमध्ये टाकायचं आहे आणि या शहरामध्ये उच्चांक आपल्याला घडवायचा आहे. ही जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावी एवढी आपल्याला या कळकळीची विनंती करतो. सर्व सन्माननीय सावकर बांधव साहेब असतील, मिलिंद बेडे साहेब असतील, अनेक लोकांनी अडचणीत आणायला जाणीवपूर्वक अडचणीत काही लोकांना कार्यकर्त्यांना आणण्याचा प्रयत्न केला, पण महायुती म्हणून जी माणसं जी निष्ठेनं राहिली ती कधी त्या काँग्रेस बरोबर गेली नाही. त्या माणसांचं सुद्धा मनापासून त्यांनी स्वाभिमान जपला. हे खरे स्वाभिमानी हे आहे जे बनावट एकदा ह्याच्याबरोबर, एकदा दुपारी त्याच्याबरोबर, संध्याकाळी त्याच्याबरोबर, खरे स्वाभिमानी हे इथं जे उभा राहिले हे स्वाभिमानी आहेत. सगळं सोडून आम्ही एकजुटीनं एकासाठी म्हणून ज्यावेळेला महायुती म्हणतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं निष्ठेने महायुती चालवायची असते. ज्यावेळेला प्रसंग होता अरे मंत्रीपद सोडून आम्ही महायुतीच्या पाठीमागे लागलो, म्हणून आज हे सत्ता भोगायला लागले. आज जे काल परवा बॅगा आल्या हे सगळं आम्ही सत्ता सोडून सत्तेला लाथ मारून महायुती.
बरोबर राहिलो म्हणून आज हे दिवस बघायला हेही कोणी विसरायचं काम नाही. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्यांची उत्तरं दिली जातील, पण आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद या उद्या सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी जिद्दीनं कामाला लागूया आणि एक जयसिंगपूर शहराचा इतिहास घडवूया, एवढी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जयसिंगपूर.
आज प्रभाग क्रमांक 9मध्ये प्रचार शुभारंभ केला सकाळी आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचंड प्रतिसादामध्ये नागरिकांचा राजर्षी शाहू विकास आघाडीचे नगराध्यक्ष आणि दोन्ही नगरसेवकांच्या पाठीमागं प्रचंड प्रतिसाद आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं ही प्रचार फेरी चालू आहे आणि निश्चितपणे सर्वसामान्य लोकांचा आशीर्वाद या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या मागे आहे.
आता निवडणुकीमध्ये आपला महत्त्वाचा मुद्दा प्रचाराचा कोणता आहे?
विकास कामावरच भर देतोय आपण. आज प्रचंड प्रमाणात सन्माननीय आमचे नेते राजन पाटील यड्रावकर साहेब असू देत, एकनाथ शिंदे साहेब असू देत, त्यांच्या माध्यमातून प्रचंड जयसिंगपुरामध्ये विकास कामं करत आहोत. भविष्यामध्ये सुद्धा हीच विकास कामाची गंगा अशीच या जयसिंगपूर नगरीमध्ये शहरात जोरात जोरात करत राहणार आहेत. आणि त्याच पद्धतीनं झोपडपट्टीचा जो प्रॉपर्टी कार्डचा विषय ऑलरेडी यड्रावकरांच्या माध्यमातून जवळजवळ 200-250 प्रॉपर्टी कार्ड आत्ता देण्याचं सुद्धा काम चालू झालं आहे आणि भविष्यामध्ये ते सगळं येणाऱ्या 6 महिन्यामध्ये कंप्लीट केलं जाईल, कारण त्यामधले सगळे बारकावे, बाकीचे सगळे मोजणी आणि बरेचसेच काम पूर्ण केलेलं आहे आणि टप्प्याटप्प्याने हे सगळी कामं प्रॉपर्टी कार्डचे पूर्ण होतील असं मला विश्वास आहे.